पक्षकाराचे नाव टाकायचं आहे. मग अमुक अमुक वर्सेस तमुक तमुक जे काय असेल तो पक्षकाराचं नाव त्या केसमधल्या त्या पक्षकाराचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर नकलेचे कारण लिहायचे आहे. मग तुम्हाला कोर्ट कामासाठी पाहिजे का माहितीसाठी पाहिजे, कशासाठी नकल पाहिजे ते त्यात नमूद करणं आवश्यक आहे. यानंतर तुम्ही नकलेचे स्वरूप लिहिणं आवश्यक आहे. मग तुम्हाला अर्जंट पाहिजे का साधारण पाहिजे, जसं मी मगाशी सांगितल्याप्रमाणे त्या पद्धतीने त्यात नमूद करायचं आहे. त्यानंतर तुम्ही कोण आहे, कोणातर्फे, त्यात आता यात मजकूर जो असतो यात डॅश डॅश तर्फे अर्ज की सदरहून दाव्यातील केसमधील खालीलप्रमाणे कागदपत्राच्या नकला टिंबटिंब यांना देण्यात याव्यात ही विनंती, नकलेची फी भरण्यास अर्जदार तयार आहे. मग त्यामध्ये आता तुम्ही कोणातर्फे अर्ज करताय ते लिहिणं करताय. तुम्ही जर वादी असेल तर वादी लिहा, प्रतिवादी असेल तर प्रतिवादी लिहा, किंवा तुम्ही त्या केसमध्ये कोणीच नसाल तर त्रयस्थ अर्जदार म्हणून तुम्ही लिहून तो अर्ज भरू शकता. आणि टिंबटिंब यांना देण्यात याव्यात, मग जे कोणी नक्कल उचलणार आहे, घेणार आहे त्या व्यक्तीचं नाव, म्हणजे जरी तुम्ही स्वतः जरी नाव टाकलं तरी चालू शकतं. त्यानंतर नकलेचे वर्णन करायचं आहे. मग तुम्हाला काय कागदपत्र पाहिजे, दाव्यामध्ये काय पाहिजे, दाव्याची प्रत पाहिजे, वकीलपत्र पाहिजे.